MIRA-BHAYANDAR महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या वतीने मीरारोड येथे कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यास भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना रवींद्र चव्हाण यांनी भाजपच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. MIRA-BHAYANDAR शहराचा महापौर भाजपाचाच होणार आहे, असा ठाम दावा त्यांनी केलाय. संघटनात्मक ताकद, कार्यकर्त्यांची मेहनत आणि जनतेचा पाठिंबा याच्या जोरावर भाजपा आगामी महानगरपालिका निवडणुकीत सत्ता मिळवेल, असंही त्यांनी सांगितले. या मेळाव्यात आगामी निवडणुकीची रणनीती, बूथ पातळीवरील तयारी आणि कार्यकर्त्यांनी घ्यावयाच्या जबाबदाऱ्यांवरही चर्चा करण्यात आली. रवींद्र चव्हाण यांनी सर्व कार्यकर्त्यांना एकजूट दाखवून निवडणुकीला सामोरे जाण्याचे आवाहन केले.
आपल्याला सर्वांना माहित आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिकांमध्ये निवडणुका या 15 तारखेला घोषित झालेल्या आहेत. सर्व ठिकाणी मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे उमेदवारीसाठी इच्छुक होते. प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका ही नेहमीच भारतीय जनता पार्टीची राहिली. बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांना सुद्धा संधी देणं लिमिटेड जागा असल्यामुळे कठीण होतं, परंतु भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते समजदार आहेत. इथे असणारे सर्व जिल्ह्याची टीम असेल, प्रदेशावरती असणारी भारतीय जनता पार्टीची संपूर्ण टीम असेल, ही सर्व मंडळी ज्या ज्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी उमेदवारी अर्ज हे कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या समोर भरले आहेत, त्यांचे उमेदवारी अर्ज हे मागे घेण्यासाठी फार प्रयत्न करतायत, त्यांची समजूत घालण्याचाही फार प्रयत्न करतायत. आम्हाला सर्वांना खात्री आहे की उद्या पूर्ण दिवस बाकी आहे, त्यामुळे प्रत्येकाने कोणाकोणाकडे जाऊन त्यांना ती समजूत घालावी या संदर्भातलं नियोजन हे पार्टीच्या माध्यमातून केलेलं आहे.
केंद्रात आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे, त्यामुळे अनेक संधी या सर्व कार्यकर्त्यांना देता येऊ शकतात, असं त्यांना सांगण्याचा प्रयत्न हा पार्टीच्या माध्यमातून केला जातो.
महायुती झालेली नाही, मीरा भाईंदरमध्ये महायुती नाही आहे. त्या संदर्भात का महायुती होऊ शकली नाही आणि पुढची भूमिका कशी असणार आहे पक्षाची?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, काही टेक्निकल कारणांमुळे बऱ्याच ठिकाणी महायुती होऊ शकली नाही, इथे युती झालेली आहे. त्यामुळे त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या परिस्थितीनुरूप तिकीट वाटपांच्या संदर्भात तिथल्या असणाऱ्या स्थानिक पातळीवरती ज्या वेळेला चर्चा केली गेली त्यावेळेला चर्चेमध्ये एकमत न होणं यामुळे अशा सगळ्या बऱ्याच ठिकाणी महानगरपालिकांमध्ये महायुती किंवा युती होऊ शकल्या नाहीत. परंतु एक गोष्ट फार महत्वाची आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामधलं सरकार हे सामान्य जनतेसाठी काम करत आहे. निवडणुका फक्त 10-15 दिवसांसाठी आहेत, परंतु सामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करण्याच्या या सर्व महायुतीच्या नेत्यांनी ठरवलेलं आहे, एनडीएच्या नेत्यांनी ठरवलं आहे. त्यामुळे आमचं लक्ष आहे की आम्हाला 5 वर्षामध्ये त्या त्या ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्थांना काय दिलं पाहिजे या गोष्टीकडे आमचं जास्त लक्ष आहे.
तर मीरा भाईंदरचा महापौर हा उत्तर भारतीय होणार असं भाजप नेत्यांनी जाहीर केलं, कृपाशंकर सिंग यांनी. त्याच्यावर आपलं मत नाही?
एक गोष्ट फार महत्वाची आहे, प्रत्येक जण प्रत्येकाची भूमिका स्वतःच्या मनातील सांगत असतो, परंतु भारतीय जनता पार्टीची नेहमीच भूमिका राहिली आहे, भारतीय जनता पार्टीचा महापौर होईल हे मात्र मीरा भाईंदरमध्ये नक्की आहे. आणि या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते वरिष्ठ पातळीवरती घेतले जातात. भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्र प्रदेशाची असणारी कोर टीम या संदर्भातले निर्णय जे आहे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये घेत असते.
साहेब, हिंदीमध्ये.